हाय, कशा आहात तुम्ही? मी Jyoti Satpute, हा अक्षय शिंदे माझा फ्रेंड. सो आज आम्ही ट्राय करणार आहोत protein bar आणि आम्ही पहिल्यांदाच बनवणार आहे. सो आम्ही स्वतःच यूट्यूबवरतून बघून बनवतोय. So follow this recipe on your risk. बरोबर. तसं तर माझं लुक पण चेंज झालं आणि पॅन असं हे करायला ठेवलं, हीट करायला ठेवलं, तो पळाला. Is little shy. पहिला आम्ही रोस्ट करणार आहे ओट्स. थोडे हलके रोस्ट करायचे. आम्ही फुल पात्र यूज केलंय.
बोल.
काय तुम्ही?
आता आपण काय करतोय ते?
ओट्स रोस्ट करून घेतोय चांगलं त्याने, म्हणजे तो असा थोडा क्रंची क्रंची लागला पाहिजे,
थोडा नाही, चांगला कुरकुरीत.
कुरकुरीत लागला पाहिजे. काढू का?
हम्म. हम्म.
पंपकिन सीड्स, हे आहे सनफ्लावर सीड्स. आणि बदाम, दोन्ही मस्त रोस्ट करून घ्यायचे. आम्ही हे सर्व स्लो गॅसवरती केलंय because आम्हाला पाहिजे नाही की तसं पण आमच्याकडून डिझास्टर होत राहतात. डिझास्टर इन अ सेन्स काय ना काय गडबड होतेच, है की नाही? सो हे झालंय, जास्त जाळायचं नाही आपल्याला. सो आता आम्ही हे करणार आहे खजूर.
खजूर.
म्हणजे तुम्ही घी मध्ये करा, आमच्याकडे घी अवेलेबल नाही फिलहाल, म्हणून आम्ही बटर मध्ये करतो. आम्हाला सगळं चांगलं, आम्ही ऍडजस्ट करतो सगळ्या गोष्टी.
खजूरमध्ये एकच बदाम कसा आला?
तो आमची स्टाईल, एक बदाम उरला की दुसरीकडे रोस्ट करायचं. ओके, हे झालं की याला पूर्ण ग्राइंड करून घ्यायचं मिक्सरमध्ये, प्रॉपर एक फाईन पावडर करायचं आणि याला पण मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. आमच्याकडे चॉपरसाठी एक मस्त स्पेशलिस्ट आहे, त्याची चॉपिंग एक नंबर. हा मग मी तुम्हाला दाखवते. मिस्टर शिंदे, एकदम फाईन चॉपिंग.
किलर आहे, किलर.
ही हालत बघून तुम्हाला कळतच असेल की मीच बनवलंय, बाकी कोणी नाही बनवलंय. सी माय मेहनत. हात धुणार, डोंट वरी.
परत.
सो आता आम्ही याची प्रॉपर पावडर करून घेणार आहे मिक्सरमधून. ऑफकोर्स दोन पार्टमध्ये करावं लागणार, एक साथ तर होणार नाही. आणि मी यामध्ये चिया सीड पण टाकते, पण थोडे टाकणार आहे. आणि मी त्यांना रोस्ट पण नाही केलं, जस्ट मी डायरेक्ट टाकणार आहे, एकदम थोडे. That's it. पण चिया सीडची प्रॉपर पावडर करा, नाहीतर अडकेल. माहिती पडलं कोणतरी गचकलं इथे. अँड आता आपण टाकणार आहे चॉकलेट, मेल्ट केलेलं चॉकलेट. हे मी चॉकलेट घरीच मेल्ट केलं. सो आमच्याकडे घी नाही म्हणून आम्ही बटर मेल्ट करून टाकतोय. ते फक्त बाइंडिंगसाठी. हे आता आम्ही मिक्स केलंय आणि याला आता प्रॉपर मिक्स करून एका कंटेनरमध्ये सेट व्हायला ठेवणार. आम्ही थोडे हे बी वगैरे असं जास्त बारीक नाही केलं, ते आम्हाला क्रंची पाहिजे तोंडामध्ये म्हणून. इवन बदाम ऑल्सो. सी, ओके, सो आम्ही याला बटर लावून घेतो, कारण की आमच्याकडे बटर पेपर नाही.
शनी जाऊ.
हा, लाव हाताने.
सर ना.
हा, पूर्ण बॉटमला पण लाव. आता हे यात टाकून आम्ही फ्रीजमध्ये एक तास, एक दीड ताससाठी सेट करायला ठेवणार प्रॉपर. चांगला निघू दे. टेस्टी तर आहे, आम्ही टेस्ट करून बघितलं, खूप tasty and it's very healthy. बाहेरच्या प्रोटीन बारमध्ये शुगर भेटेल, पण आमच्या नाही.
शोधून पण सापडणार.
करायची गरज नाही. सो सी, आमचं रेडी झालंय. तर आम्ही आता फ्रीझरमध्ये ठेवतो सेट करायला. मग पूर्ण सेट झाल्यावर दाखवतो ड्रास्टिक काय होतं. आता आमचं झालं protein bar रेडी. आता थोड्या वेळात आम्ही बनवणार आहे अवाकाडो टोस्ट, because आम्ही आता हेल्दी लाईफस्टाईल अडॉप्ट केली. आता आम्ही सगळं हेल्दी खातो आणि तुम्हाला पण दाखवणार.
आता आज आमचा जिमचा फर्स्ट डे आहे, तरी आम्ही एवढं हेल्दी खाणार आहे.
मग
लास्ट डे ला काय होईल विचार करा.
आता असे, त्याच्या पण नंतर अजून असे होऊन येणार, अजून लुक चेंज होऊन येणार आमचा. बाय.
अरे यार. हा.
सो आता आम्ही हे बघणार आहे काढून निघतंय की नाही. Little impossible. पहिला आम्ही काढलं तर सी.
Protein bar.
दोघांनी टेस्ट करून सांगा. आम्ही तर ऑलरेडी केलंय, तरी पण आमच्यामध्ये नवीन मेंबर आलाय, त्याला पण आम्ही देतो. पाटील.
माझ्या रील मध्ये नको घेऊस.
का?
हे नको रे.
पाटील खाऊन बघ.
Happy birthday in advance.
हा, पाटील.
परत परत बोल असा.
बोल.
घुमवलेला रिवर्स कर आता.
हा बोल, कसं लागते?
अरे सेम लागतंय रे.
है ना?
मग रिअल protein bar.
रिअलच आहे ना भाई?
हा, आम्ही मेहनत केली तेवढी.
सगळं सामान रिअलच आहे भाई याच्यात.